हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून. तर चला, 12 वाजून गेलेले आहेत. आता व्लॉगला मी सुरुवात केलेली आहे, कारण सकाळी आज क्लास होता. 2 दिवस मी सुट्टी दिलेली आणि आज क्लास आहे आणि उद्याचा एक दिवस झालं, मग मे महिन्याची सुट्टी चालू. तर आता मिसळ बनवायचं आहे जेवायला. म्हटलं एकदम सिम्पल असं मिसळ बनवूया. पाव मागवलेले आहेत आणि अपूर्वा पण आलेली आहे ना, तर त्यासाठी म्हटलं की जरा काहीतरी स्पेशल पण होईल. तर आत्ता जस्ट आम्ही नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर पुढचं करते. आणि आज ना मला ब्लाऊज कटिंग करायचे आहेत, एक ब्लाऊज शिवायचा आहे आधी, म्हणजे खूप दिवसानंतर आता कटिंग करणार आणि शिवणार आहे. तर आधी एक ब्लाऊज चेक करेन मी कशा प्रकारे बसतो काय, आणि त्यानंतर मग त्याच मापाने कंटिन्यू करेन. तर असं सगळं आजचं माझं असणार आहे शेड्यूल. तर आता आधी मी हे बनवून घेते, मिसळ बनवून घेते. आणि नम्रताने पण भरपूर छान शॉपिंग केलेली आहे, तर ते पण तुम्हाला नंतर मी दाखवणार आहे. पण आधी माझं सगळं काम आवरून घेते, त्यानंतर मग पाहूया, कारण किरणचं लग्न आहे आणि त्यासाठी खूप आम्ही पण प्रिपरेशन करतो आहे. तर 1 तारखेला आम्ही इथून जाऊ. 1 आणि 2 तारीख 2 दिवस कंटिन्यू आम्ही तिकडेच असणार आहोत. 1 तारखेला साखरपुडा, संगीत वगैरे सगळं आहे. 2 तारखेला लग्न आहे. तर सगळ्यांनी पूर्ण येणारे ब्लॉग नंतरचे पहा, सबस्क्राईब करून ठेवा त्यासाठी. ओके, दर्शनचा फोन आला आहे. आता दर्शन पण आला आहे ना, त्याचं पण काम चालू आहे. तर चला मग आता मी आधी स्वयंपाकाचं करून घेते. म्हणजे इथलं झालं ना की कटिंग करताना मग उठावं लागत नाही, नाहीतर मग असं होतं ना मध्ये मध्ये स्वयंपाकाला उठा वगैरे, मग ते लिंक ब्रेक होते. त्यासाठी म्हटलं आधी हे करून घेते आणि मग नंतर कंटिन्यू करते, कारण दुपारी 3 वाजेपर्यंत मुलं येतील ना, तोपर्यंत एक ब्लाऊज तरी माझा शिवून होईल. चलो, आज खूप बिझी एकदम असं विचार केलेला, टार्गेट ठेवलेला आहे की एवढं एवढं करायचं आहे. चलो, तर हे आज मिसळ ना मी मुगाची बनवणार आहे, कारण मुगच होते, दुसरं काही कडधान्य नव्हतं. तर म्हटलं चला मुगाची मिसळच बनवूया. तर छानपैकी आता कालच मी भिजत घातलेले रात्री आणि थोडेसे अगदी छोटे छोटेसेच मोड आलेले आहेत, जास्त नाही आहेत, पण it's okay, चालेल आता. आणि याच्यात एक छोटासा बटाटा टाकेन. तर काल मी बटाटा रस्सा बनवून गेलेली ना, त्यातला एक बटाटा इथे मी उकडलेला असाच ठेवलेला, तो पण याच्यातच टाकेन. आणि कांदा आणि टोमॅटो दोन्ही पण इथे आता मी वाटायला घेतलेले आहेत. So let's start. तर अख्ख्या मुगाची मिसळ बनवण्यासाठी मी कुकरमध्ये तेल घातलं, 2 चमचे तेल, अगदी कमीच घातलेलं आहे, उन्हाळा आहे त्यामध्ये तेल कमी घातलेलं खूप चांगलं असतं. 2च चमचे घातले. त्यानंतर मग त्याच्यामध्ये कांदा घातला आणि कांदा टोमॅटो जो बारीक करून घेतलेला आहे पेस्ट ते पण घातलं, थोडा कापून ठेवलेलं होतं ते पण घातलं आणि हळद, मीठ, गरम मसाला आणि मटन मसाला जो आहे ना तो घातला. माझ्याकडे आता मिसळ मसाला वगैरे काही नव्हता, त्यामुळे मी मटन मसालाच घातलेला आहे आणि छान वाटतं ते पण घातलं तर, चिकन मसाला किंवा मटन मसाला कोणताही.
आणि छानपैकी हलवून घेतलं सगळं. आणि नंतर मग जे मूग आहेत ना, अख्खे मूग भिजवलेले ते, आणि त्याचबरोबर एक बटाटा ना उकडून ठेवलेले होते काल बटाटे, त्यातला एक बटाटा मी ठेवलेला, बटाट्याचा रस्सा बनवला होता त्यातला. आणि मग म्हटलं की तोसुद्धा याच्यातच घालायचा आहे म्हणून फ्रीजमधून काढून त्याचं साल काढलेलं. आणि फ्रीजमध्ये जर स्टोअर करायचं असेल ना उकडलेला बटाटा, तर त्याचं कधी साल काढायचं नाही, ते सालीसकटच ठेवायचं, म्हणजे बटाटा खराब होत नाही. आणि जर साल काढली ना आधीच की बटाटा बाहेरून पूर्ण सुकतो आणि मग तो वेस्ट होतो. त्यापेक्षा सालीबरोबर ठेवला की छान तो टिकतो, 2-3 दिवस आपण टिकवू शकतो चांगलं. तर इथे आता मी भरपूर पाणी घातलेलं आहे, कारण मिसळ थोडी पातळ हवी, कारण वरतून जे शेव वगैरे घालणार ना त्यावेळेला ते छान असे त्याच्यामध्ये असा रस्सा यायला हवा म्हणून. आणि हे असेच ठेवले जाते एवढे, कारण याचं ना उकडून असं चाट वगैरे बनवलं ना किंवा मग कांदा वगैरे घालून खायला खूप छान वाटतं, म्हणून थोडेसे ठेवलेले आहेत. आणि संध्याकाळपर्यंत त्याला छान अजून मोड पण येईल. चला आता कुकर लावलेला आहे, आता शिटी होईपर्यंत ना मी ब्लाऊज पीस वगैरे काढून घेते. आणि आधी थोडं तयार झाली, कारण ऊन <laughs> खूप आहे, त्यामुळे मग असं फ्रेश वाटत नव्हतं. मग म्हटलं थोडंसं तयार होऊया आणि सुरुवात करूया कामाला. चला आता ब्लाऊज पीस घेऊया आणि स्टार्ट. तर हे पहा, असा ब्लाऊज पीसचा पसारा सगळा मी बाहेर काढून बसलेली आहे. आता याच्यातला खणाची साडी जी आहे ना, 2 वर्ष झाली साडी आणलेली आहे, नेसून पण झाली आहे, पण ब्लाऊज आत्ता शिवणार आहे मी. तर अस्तर सापडलं मला, अस्तर आणि सगळ्यांची पिशवी एक आहे ज्याच्यामध्ये अजून ब्लाऊज पीस पण आहेत, पण ते काय सापडत नाही आहे. परवा सगळं साफसफाई केली त्यावेळेला ठेवली आहे, आता डाव्या हाताने कुठे ठेवली आहे ना ती मिळत नाही आहे, ती नंतर येईल बाहेर, थोडा तिला वेळ देऊया, स्वतःहून बाहेर येईल. <laughs> तर आता मी हे कटिंग करायला घेते. तर आज मी कटोरी ब्लाऊज शिवणार नाही आहे, तर साधेच ब्लाऊज शिवणार आहे, कारण आता हल्ली कटोरी ब्लाऊज घालण्याची इच्छा होत नाही, मग साधा ब्लाऊज बनेल. ना मग मला दे चॉक दे.
मी तिथे ठेवलं आतमध्ये.
तर हा माझा ब्लाऊज आहे जो मी परवा घातलेला. तर जो आपल्याला ब्लाऊज परफेक्ट बसतो ना त्याच मापाचा मी बरोबर कधीही ब्लाऊज शिवते. तर आधी बॅक वगैरे ना जे आहे मेजरमेंट करून घेतलं, वेस्टचं आणि बॅकचं मेजरमेंट करून घ्यायचं. त्यानंतर मग ब्लाऊज पीसच्या अकॉर्डिंग म्हणजे जेवढा माप आहे ना त्याच प्रकारे मी करते. तर हा ब्लाऊज थोडा ना हाईटला कमी होता, त्यामुळे मी आता हाईट वाढवलेली आहे. तर आपण आपला ब्लाऊज जर परफेक्ट असेल ना त्याच्या अकॉर्डिंग थोडंफार ॲडजस्ट करून शिवू शकतो. म्हणून मला ना ब्लाऊजचा मापच म्हणजे आवडतं. आणि जेव्हा मी शिवायची ना बाहेरच्या लोकांचे पण ब्लाऊज, त्यावेळेला माझी जी गिऱ्हाईक आहेत त्यांना मी सांगायची की तुम्ही येताना तुमचा परफेक्ट बसणारा ब्लाऊज आणा किंवा मग आणा कोणताही, आणि मग मला त्यामध्ये डिटेल सांगा की काय काय चेंजेस करायचे आहेत. त्याप्रकारे मग ब्लाऊज शिवायला खूप सोपं पडतं.
एका एका वेळेला त्यावेळेला मी 4-4 ब्लाऊजसुद्धा शिवायची घरी आणि हातशिलाई हुक करायला मी बाहेर द्यायची. पण आता असं झालेलं आहे ना, मला एका दिवसात एक ब्लाऊज शिवणंसुद्धा असं वाटतं बापरे किती करावं लागतं. म्हणजे असं वाटतं की अजून किती शिवायचं आहे, किती शिवायचं आहे. आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्या सगळ्या करेपर्यंत वेळ जातो. आणि एकदा कंटिन्यू केलं ना की नंतर मग जरा स्पीड वाढते. आणि माझ्या आता मशीनला मोटर पण नाही आहे. आधी कसं माझ्या मशीनला मोटर लावलेली होती, त्यामुळे जेव्हा पण म्हणजे शिवायला बसली की फक्त पाय मारला की मशीन पुढे धावत जाते. आणि आता ना पाय मारायचे आहेत तर मला तेच टेन्शन आहे, कारण पोट पण दुखतं आहे आणि पाय मारून मारून शिवायचं आहे म्हटल्यानंतर थोडा एक्स्ट्रा वेळ जाणार. तर आता अस्तर कटिंग झालेलं आहे आणि मेन फॅब्रिकवरती ठेवून ना अशा प्रकारे ते कट करून घ्यायचं. मी हे करताना इथे पाहू शकता, इथे नम्रता आणि अपूने गळ्यातले जेवढं आहे ना ज्वेलरी सगळं काढून ठेवलेलं आहे. कधीतरी वेळ मिळाला तर मी माझं ज्वेलरी कलेक्शन तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. छान छान गळ्यातले वगैरे सेट्स आहेत जे साड्यांवर वगैरे खूप छान वाटतात. तर मस्त एकदम छान असं दोघांनी मिळून अरेंज केलं आणि जे काही एक्स्ट्रा असं होतं ना ते पण सगळं व्यवस्थित नीटसर लावलं गेलं. म्हणजे खूप दिवसांपासून ते पण क्लीन करायचं होतं आणि या निमित्ताने ते पण झालं. चला कटिंग झालेलं आहे कंप्लीट.
अम्माचो.
हे पहा, पटापट केलं आज खूप, नाहीतर मी कटिंग करताना अशी घेऊन बसते तासन तास. <laughs> नम्रताला माहीत आहे, पण आज मी झटपट केलेलं आहे. आणि आता लगेच शिवायला पण बसणार. आधी मशीनवरती थोडा पसारा आहे तो आवरून घेते. आणि इथे पहा नम्रताने सगळं तिचं वाढलेलं आहे, काय काय न्यायचं आहे. अपूर्वा आणि दोघं मिळून विचार करतायत कोणत्या ड्रेसवरती काय घालायचं, कसं घालायचं. आणि माझ्यासाठी थोड्या गोष्टी चाललेल्या आहे. Oh my God, पसारा.
अरे अम्माने बोल ले ले.
देखा आपू दे. चला आता आम्ही बसलेलो आहोत जेवायला. आपू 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 बटू नको बर. हा शेव फरसाण पॅकेट येते खाली सफेद वालू. आंबे, पाव आणि बाकी सगळा पसारा जसा आहे ॲज it is ठेवलेला आहे. <laughs> हा दे. हा
एक दुसऱ्यानंतर आवाज बी कर यार आता. अरे बहुत फास्ट समोर दे मला.
चला. अरे पहा इथे फालुदा ना पूर्ण आईस्क्रीम फालुदा झालेला आहे, कारण दर्शनने काल रात्री आणून फ्रीझरमध्ये ठेवून दिलेलं. चला आता हा फ्लेवर वेगळा आहे.
चला अपूर्वा आमची रेडी झालेली आहे निघायला. आमची लाडकी अप्पू 2 दिवस आली म्हणून छान वाटलं. तर आता आम्ही पुन्हा भेटू लग्नामध्ये, म्हणजे 1 तारखेला. हां अप्पू सांभाळून जा. हां
बाय सगळ्यांना.
आता अप्पू पुन्हा कधी येणार राहायला?
हो झालं नेक्स्ट मंथ.
लवकर ये.
चल बाय दीदी.
Bye bye Appu.
Bye. मैंने फोन कर दीदी. हाँ.
सांभाळ या.
पोहोचून कॉल कर.
ओके चला. तर इथे पहा आता संध्याकाळचे 6 वाजायला आलेले आहेत आणि अजूनही माझा ब्लाऊज कंप्लीट झाला नाही आहे. अप्पू गेली ना 3 वाजता, त्याचबरोबर मी लगेच शिवायला सुरुवात केलेली आणि अजूनही कंप्लीट झालं नाही आहे, कारण जसं सवय नाही आहे ना त्यामुळे वेळ एक्स्ट्रा लागतो. आणि पण पॅटर्न थोडं वेगळं केलं ना त्यामुळे छान वाटतं. खरं तर मला बॅक नेक जो आहे ना तिथे हुकपट्टी करायची होती, पण म्हटलं नको, नंतर नेक्स्ट टाईम करूया, कारण बऱ्याच दिवसानंतर शिवायला बसली, त्यात मग पॅटर्न्स करण्यामध्ये ना अजून वेळ जाणार आणि मग पहिल्या वेळेलाच बोर व्हायला नको. तर आता सगळं पूर्ण ब्लाऊज झालेलं आहे, साईड शिलाई पण करून घेतली आणि हे पहा मस्त एकदम. आणि हा बांधणीचा म्हणजे खणची जी साडी आहे ना ही खूप छान वाटते आणि ही मला माझ्या पॅरेंट्सने गिफ्ट म्हणून दिलेली, तर खूप छान वाटतं. आणि ह्याचे ना स्लीव्स पण मी लाँग ठेवलेत, कारण हल्ली लाँग स्लीव्सचं फॅशन चाललेलं आहे, तर म्हटलं थोडं लांबच ठेवूया. आणि गळ्यालासुद्धा इथे पहा अशा प्रकारे ना मी मागून पट्टी केली आहे, म्हणजे मागे जर हुकपट्टी असेल ना तर असंच दिसणार, मग तो लूक येण्यासाठी मी अशा प्रकारे इथे पट्टी जॉईन केलेली आहे. तर खूप छान आणि मस्त असा ब्लाऊज झाला. तुम्हाला कसा वाटला आहे तुम्हाला कमेंट करून नक्की नक्की सांगा. ओके चला, तर माझा ब्लाऊज शिवून झालेला आहे मस्त एकदम. आणि नम्रताचे ड्रेस जे आहेत ना नवीन आणलेले ते सुद्धा ऑल्ट्रेशन करायचे होते, ते पण आत्ता जस्ट मी केले आणि आता थकली. आता पण जायचं आहे मला, चहा वगैरे घ्यायचं आहे, त्याच्यानंतर जायचं आहे मार्केटला, कारण आज सोमवार बाजार आहे. तर तिथे पण काय आपल्याला चांगल्या एखाद्या वस्तू मिळाल्या तर मला आणायच्या आहेत, तर आता मी त्यासाठी जाते. आणि नम्रता तुझा ड्रेस दाखव. हा पहा नम्रताचा नवीन ड्रेस, विथ दुपट्टा आहे आणि हा आहे सेकंड, याच्यावर ब्लाऊज आहे आणि ओढणी पण आहे. तर आता घातल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित असा तिचा लुक कळेल. तर आता ब्लॉग जे येतील ना लग्नाचे त्यावेळेला तुम्ही नक्की पहा. खूप छान ड्रेस आणलेले आहेत आणि मग तेव्हाच मी तुम्हाला सांगेन कुठून घेतलेले आहेत, कितीला आहेत ते. मस्त एकदम छान रिजनेबल रेटमध्ये एकदम मस्त असे ड्रेस मिळालेले आहेत. आणि नम्रताने स्वतः एकटीने जाऊन जे अपूर्वाला नेलं होतं आणि दोघांनी मिळून शॉपिंग केली, खूप छान एकदम. मला जराही म्हणजे टेन्शन नाही आहे, आता ती स्वतःची स्वतः शॉपिंग करते. तर चला मग ब्लॉगचा शेवट करते मी, कारण आता मला खाली जायचं आहे. खूप मोठा ब्लॉग होणार, जमलं तर शूट करेन, मग ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी अपलोड करेन. तर चला आणि भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.
बाय.